आर सी पटेल मराठी प्राथमिक शाळा क्रांतीनगर शिरपूर येथे वार्षिक सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या वार्षिक सांस्कृतिक कार्यक्रमात बाईपण भारी देवा या थीमवर आधारित नृत्य, नाट्य अशा विविध कार्यक्रमातून स्त्रीच्या आयुष्यातील विविध टप्पे सादर करण्यात आलेत. कार्यक्रमाचे अध्यक्ष doctor Umesh Sharma, C E O, the Shirpur Education Society हे होते, तर प्रमुख अतिथी चंद्रकांत पाटील, पंचायत समिती सदस्य शिरपूर, शिरीष पाटील, माननीय सरपंच शिंगावे, चंद्रकांत लोटन पाटील, उपसरपंच शिंगावे, श्याम पाटील, मनोहर पाटील व आर सी पटेल संकुलातील सर्व मुख्याध्यापक उपस्थित होते. सर्व प्रमुख अतिथींच्या हस्ते माता सरस्वती व नटराजाचे पूजन व दीप प्रज्वलन करून सांस्कृतिक कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. अध्यक्ष व प्रमुख अतिथींचे सत्कार शाळेचे मुख्याध्यापक पी एस गहिवरे यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. शाळेचे मुख्याध्यापक पी एस गहिवरे यांनी आपल्या प्रास्ताविकात वर्षभरातील शाळेत राबवल्या जाणाऱ्या विविध स्पर्धा, ॲक्टिव्हिटी तसेच विद्यार्थी व शिक्षकांनी घेतलेल्या वर्षभरातील मेहनत व कामाची रूपरेषा आपल्या शब्दातून व्यक्त केली. तसेच या वार्षिक सांस्कृतिक कार्यक्रमात इयत्ता बालवाडी ते सातवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांचे विविध गट करून चौदा गाणे प्रत्येक इयत्तानुसार नृत्याचे सादरीकरण विद्यार्थ्यांनी केले. इयत्ता बालवाडी गाणे छोटीसी प्यारीसी नन्हीसी, इयत्ता पहिली दिल है छोटासा व साधी भोळी माझी आई, इयत्ता दुसरी एग एग रखुमाई या गीतांनी तर सहावी आणि सातवीच्या बेटी बचाओ बेटी पढाओ या नाटकाने प्रेक्षकांची दाद मिळवली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भूषण पाटील, स्मिता साळुंखे, नंदा राजपूत यांनी केले. कार्यक्रमाला यशस्वी होण्यासाठी मुख्याध्यापक पी एस गहिवरे व मिनल माळी, स्मिता साळुंखे, कविता पाटील, भावना शुक्ल, मंदाकिनी देशमुख, कामिनी देवरे, मराठे जयश्री, नंदा राजपूत, भूषण पाटील, सुधाकर जाधव, राकेश शिरसाट, मनोज भोई, गोपाल दीपक, रवींद्र पावरा, गवळी आप्पा यांनी परिश्रम घेतलेत. Majha Khandesh News bureau, शिरपूर.